नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी शंभर टक्के पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधी कधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधी कधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या घरातील उंदीर कायमचे पळवून लावण्यासाठी मी इथे अतिशय शंभर टक्के असरदार आणि साधी सोपी अशी तुम्हाला हार्पिकचा वापर करून होम रेमेडी कशा पद्धतीने बनवायचे ते दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेलं आहे एक प्लॅस्टिकचं भांडं आणि त्यामध्ये टाकलेलं आहे तीन चमचे मैदा. तर मैद्याच्या ऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. आणि नंतर मी यामध्ये टाकलेलं आहे एक ते दीड चमचे खाण्याचा सोडा. जो खाण्याचा सोडा आपण किचनमध्ये भजी वगैरे करण्यासाठी नेहमीच त्याचा वापर करत असतो. तर जास्तीत जास्त यामध्ये खाण्याच्या सोड्याचा वापर करा, म्हणजेच आपलं हे जे मिश्रण आहे ते अगदी असरदार असं बनतं, उंदीर पळवून लावण्यासाठी खूपच असं उपयोगाचं ठरतं. तर इथे मैदा देखील किंवा गव्हाचं पीठ देखील घेताना तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे वापरू शकता. आणि नंतर मी यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं हार्पिक. तर हार्पिक टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण असं थोडंसं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला लक्षात ठेवा, हे मिश्रण मळताना डायरेक्ट आपल्याला हे हाताने मळायचं नाही आहे. हार्पिकमध्ये भरपूर असे हार्मफुल काही ॲसिड्स असतात, तर त्यामुळे आपल्या हाताला इजा होऊ शकते किंवा आपल्या हाताची आग देखील होऊ शकते. तर अशा पद्धतीने हँड ग्लोव्ज घालून किंवा एखादी प्लॅस्टिकची पिशवी घेऊन आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हो, नंतर हे मिश्रण एकत्र झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट हात लावून हे पीठ देखील मळून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता हे एकत्र मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे एकत्र मिक्स करून असं छान असं हे मळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा देखील वापर करू शकता, पण मी हे हार्पिकमध्येच असं छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर ज्या पद्धतीने आपण कणिक मळण्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर हे जे मिश्रण आहे ते बनवण्यासाठी शक्यतो आपल्याला प्लॅस्टिकचंच भांडं वापरायचं आहे. जर तुम्ही स्टीलचं भांडं वापरलं तर ते काळं होऊ शकतं, कारण यामध्ये आपण हार्पिक वापरणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सॉफ्ट असं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्या लहान लहान आकाराचे अशा पद्धतीने वड्या करायच्या आहेत. जर गोळे करायचे असतील तर गोळे देखील तुम्ही करू शकता. तर हे पहा अशा पद्धतीने लहान लहान मी इथे वड्या करून घेत आहे. आणि किचनमध्ये शक्यतो आपल्याला रात्रीच्या वेळेसच हा उपाय करायचा आहे, कारण रात्रीच्या वेळेस उंदीर खाण्याच्या शोधात बाहेर इकडे तिकडे किचनमध्ये फिरत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे वड्या आहेत तुम्ही निरीक्षण केलं असेल की रात्रीच्या वेळेस ज्या ठिकाणी जास्त उंदीर फिरतात त्या ठिकाणी आपल्याला वड्या ठेवून द्यायच्या आहेत. तर उदाहरणार्थ आपलं जे फ्रीज असतं तर फ्रीजच्या खाली भरपूर प्रमाणात मी माझ्या घरात देखील उंदीर पाहिलेले होते, तर त्यासाठी मी ते फ्रीजच्या खाली ठेवणार आहे. त्याचबरोबर किचन ओट्यावर तुम्ही देखील हे ठेवू शकता. आपले जे मोठे मोठे बाल्कनी असतात, बाल्कनीचे गेट असतात किंवा विंडोज असतात, अशा ठिकाणी देखील आपल्याला हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते ठेवायचं आहे. म्हणजेच उंदीर याला खाण्याच्या शोधात जेव्हा बाहेर पडतात तेव्हा हे खाण्यासाठी येतात आणि याच्या उग्रवासाने लगेचच आपल्या घरातून पळून जातात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे भरपूर असं फर्निचरच्या खाली वगैरे देखील तुम्ही हे ठेवू शकता. तर खूपच असरदार अशी ही ट्रिक आहे. या ट्रिकचा तुम्ही देखील नक्की वापर करून पहा. आणि ही ट्रिक आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.